तिटवे येथील पाटबंधारे विभागाची वृक्षतोड मनमानी, ग्रामस्थांची चौकशी व कारवाईची मागणी. राधानगरी तालुक्यातील तिटवे गावच्या हद्दीत अर्जुनवाडा रस्त्यावर असलेल्या दोन धोकादायक झाडांबाबत तिटवे ग्रामपंचायतीने पाटबंधारे विभागाला लेखी पत्राद्वारे तोड करण्याची विनंती केली होती. मात्र या मागणीच्या आडून अधिकाऱ्यांनी मनमानी करत इतर अनेक झाडांचीही बेकायदेशीरपणे तोड केली असून लाकूड तस्करांशी संगनमत करून निसर्ग संपत्तीचा मोठा ऱ्हास केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकाराची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर आणि संबंधित तस्करांवर कारवाई करण्यात यावी अशी ठाम मागणी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्याकडून करण्यात आली आहे. तिटवे गावच्या ग्रामस्थांनी सुमारे चाळीस वर्षांपूर्वी श्रमदानातून वृक्ष लागवड केली होती. या ठिकाणी ढेरेदार झाडे फोफावलेली असून सकाळ संध्याकाळ ग्रामस्थ, विशेषतः वृद्ध नागरिक या परिसरामध्ये फेरफटका मारण्यासाठी जात असतात. मात्र अलीकडे पाटबंधारे विभागाच्या आदेशाने या परिसरामध्ये काही झाडांची बिनधास्त तोड करण्यात आली. विशेष बाब म्हणजे ही झाडे धोकादायक नव्हती, तरी देखील ती पाडल्यामुळे ग्रामस्थांच्या मध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. याबाबत पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता धोकादायक झाडांचीच तोड केली असल्याचं सांगितलं. मात्र प्रत्यक्षात ज्या झाडांची तोड झाली ती सुरक्षित स्थितीत होती आणि त्यासाठी कोणतीही लेखी मंजुरी वा पंचनामा नसल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. एकीकडे शासन वृक्ष लावा, पर्यावरण वाचवा म्हणत जनजागृती करत आहे, तर दुसरीकडे त्याच शासनाच्या पाटबंधारे विभागाचे अधिकारी वृक्षतोड करून निसर्गाचा विनाश करत आहेत, असा आरोप सरपंच पती रंगराव किल्लेदार, ग्रामपंचायत सदस्य मधुकर चौगुले, माजी उपसरपंच रमेश घारे, जगदीप घारे, विशाल किल्लेदार यांच्यासह ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकरणात कुणाच्या परवानगीने कोणत्या झाडांची शिवाय कोणत्या निकषावर झाडे तोडण्यात आली याचा सखोल तपास होणं गरजेचं आहे. तसेच संबंधित दोषीवर पर्यावरण विषयक कायद्यानुसार कठोर कारवाई होण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत.
तिटवे गावातील पाटबंधारे विभागाचा मनमानी कारभार सुरू आहे. जी झाडं धोकादायक स्थितीत नाहीत ती सुद्धा कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून, साहेबांना हाताशी धरून संगनमतानं जी झाडं धोकादायक नाहीत ती सुद्धा त्यांनी कत्तल सुरू केलेली आहे.
तिटवे गावची ज्यावेळी पाटबंधारे विभागामध्ये झाडांची कत्तल चालू असताना मी ती झाडं कत्तल थांबवायला गेलो. त्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की ग्रामपंचायतचा आदेश आहे की आपल्याला ही झाडं तोडायची आहेत. पण ज्यावेळी त्या आदेश वाचला तर त्या आदेशामध्ये अर्जुनवाडा ते तिटवे या रोडवरील दोन झाडे अडचणीची आहेत तीच तोडायला सांगितलेली असताना तिटवे पाटी ते गाव अशी या रोडवरती कुठलीही अडचण न येणारी, ना वायर येणारी ना कोण राहणारी अशा ठिकाणची कत्तल तोड चालू असलेली आज आम्ही ही थांबवत आहोत.
त्यावेळी अर्जुनवाडा रोडला मटन मार्केट आहे, तिथं एक झाड निरगेलचं आहे, ते तारावरती कल्ल्यामुळे तिथं जीवितहानी होण्याची शक्यता होती, म्हणून आम्ही त्याच झाडाची फक्त तोडून घ्या, तेच झाड फक्त तोडून घ्या एवढीच कल्पना त्यांना दिली. आता ही जी काही वृक्षतोड केलेली आहे या संबंधितांच्यावर योग्य ती कारवाई होऊन त्यांचा दंड वसूल करावा त्यांच्याकडून किंवा त्यांना निलंबित करावं अशी आमच्याकडून ठाम आमची भूमिका आहे आणि मागणी आहे.
निलंब.
जी तुम्ही संबंधित झाडं तोडली त्या झाडांपासून नागरी वस्तीला काय धोका होता का?
हा. तो धोका होता असं म्हणणार नाही, कारण ती रोडवरच होती.
मग तोडलीत का?
ऍक्च्युली रोडवरच होती. रोडवर येण्या जाण्या वाहनांना धोका उद्भवू शकला
मग त्या रोडवरती साहेब म्हणायला गेलं तर हजारो झाडं रोडवरती आहेत, मग ती हजारो झाडांची कत्तल केली जाणार का?
नाही. असे सर्व सगळे झाडांची कशी केली शकणार?
मग तुम्ही आहेत त्या संबंधित सात आठ सात ते आठ झाडांची कत्तल कशी काय?
ते मूल्यांकन केलं होतं, ते धोकादायक आमच्या म्हणून वाटत होती म्हणून ते केलं होतं.
तुम्ही त्या झाडांचा धोका नसताना मूल्यांकन कसं केलं?
असं धोका
काय धोका जाणवला तुम्हाला? त्या झाडांपासून तिटवे गावातील नागरिकांना काय धोका होता का? कारण मी पाहणी केली त्या झाडांची, त्या झाडांचे व्हिडिओ फुटेज आपण घेतलं, ती झाडं रस्त्याच्या लगत म्हणजे थोड्या अंतरावरती आतमध्ये आहेत, रस्त्याला लागून पण असं म्हणता येणार नाही. मग ती झाडांची कत्तल कशी करा? त्या झाडांची रितसर परमिशन तोडायची आपल्याकडे आहे
जसं नाही, एकूण दहा जणांची घेतली होती परमिशन, त्यातच ती झाडं होती.
पण दहा झाडांची म्हणजे तुम्ही कोणती दहा दहा झाडं तोडून टाकणार का?
नाही नाही, ती झाडांचे नंबरिंग नाव घालून तसं दिलं होतं. ती घेरा रुंदी सगळं घालतात.
म्हणजे आता तुम्ही म्हणलात की नंबरिंग केलेलं होतं, मग आता जी तुम्ही कत्तल केलेली झाडं आहेत त्या झाडांचं बरोबर नंबरिंग होतं का?
हा, झाडांचं नंबरिंग करून त्याच झाडांचं त्याच झाडांचं नंबरिंग केलं
मग परमी ज्यावेळी ग्रामपंचायतीने सांगितलं की अर्जुनवाडा रोडवरची झाडं तोडा, मग तिथे गावात जाणाऱ्या झाडांची कत्तल कशी काय झाली?
होतं. कसं होतं, थोडंसं लाईनच्या जवळ असल्यामुळे ते यांना वाटलं असेल कदाचित ते धोकादायक होऊ शकते असं.
शाहू न्यूजसाठी निलोप्रभा जाधव, राधानगरी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.